नमस्कार, मी ऋतुषा कदम. या बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. सुरुवातीला अर्थातच बातमी आहे काश्मीरमधनं. देशाच्या काळजावर घाव घालणाऱ्यांना ठेचून काढा, काश्मीरला जखमा देणाऱ्यांना धडा शिकवा. काश्मीरच्या पहलगाममध्ये दहशतवादी हल्ल्यानंतर देशात संतापाची लाट उसळली आहे. पहलगाम हल्ल्याचा मास्टरमाइंड सैफुल्ला खालिद असल्याचं आता समोर आलंय. हल्ल्याची जबाबदारी लष्कर ए तोयबानं स्वीकारली आहे आणि सैफुल्ला हा लष्कर ए तोयबाचा उपप्रमुख आहे. सैफुल्ला हा हाफिज सईदचा जवळचा मानला जातो. दुसरीकडे कालच्या भ्याड हल्ल्यातला एका अतिरेक्याचा फोटो आता समोर आलाय. हातामध्ये एके फोर्टी सेव्हन घेत पर्यटकांना टार्गेट करताना असा हा अतिरेक्याचा फोटो कॅमेऱ्यात टिपण्यात आलाय. हेलिकॉप्टर आणि सुरक्षा दल अतिरेक्यांचा शोध घेत आहेत. हेलिकॉप्टर गस्त घालतंय तर भारतीय सैन्य प्रत्येक कोपरा धुंडाळत आहेत. तर काश्मीरच्या या सगळ्या घडामोडींसंदर्भात बातचीत करण्यासाठी आपल्यासोबत फ्लाईट लेफ्टनंट शिवाली देश शिवाली देशपांडे मॅडम आहेत. शिवाली मॅडम नमस्कार, एनडीटीव्ही मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. अत्यंत दुःखद अशी ही घटना आहे. सर्वप्रथम मला विचारायचं आहे, दहशतवाद्यांनी पुन्हा एकदा हा भ्याड हल्ला केला आणि या भ्याड हल्ल्याला उत्तर देण्यासाठी आता काय पावलं उचलणं अत्यंत गरजेचं आहे?
आपल्याला पहिले हे समजायला हवं की ह्या दहशतवाद्यांना बळ कुठून मिळतं. बळ ह्यांना पाकिस्तानकडून मिळतं, कारण पाक व्याप्त काश्मीरमध्ये या सगळ्या आतंकवाद्यांचे ट्रेनिंग कॅम्प्स आहेत. पाकिस्तान आर्मी ह्यांना बकायदा प्रोफेशनल ट्रेनिंग देतं आणि पाकिस्तान आर्मी त्यांना गोळा बारूद आणि बाकी सगळ्या गोष्टी देतं.
हम्म
तर आपल्याला जेव्हा आपण टार्गेट करतो, मी आता तुमचं वक्तव्य बाकीच्या पुढचं सगळं ऐकलंय की आतंकवाद्यांना धडा शिकवावा, आतंकवाद्यांना मारून बघ.
हम्म
आतंकवादी एक आतंकवादी आज तुम्ही माराल तो सैफुल्ला, त्याला आपण आज मारू, उद्या दुसरा सैफुल्ला पैदा होईल. तर असे आतंकवादी घडवण्याचंच काम हे पाकिस्तानचं आहे.
हम्म
पाकिस्तान आतंकवादी राष्ट्र आहे आणि पाकिस्तानमध्ये पाकिस्तानची जी सेना आहे ते हे सगळं काम करते. कारण आताच तुम्ही तीन दिवस आधी जर पाकिस्तान आर्मीच्या चीफचं भाषण ऐकलं असेल तर त्यांनी म्हटलं आहे की I believe in the two nation theory.
हम्म
म्हणजे आपल्याला जेव्हा स्वातंत्र्य मिळालं, पाकिस्तान वेगळं झालं, त्यावेळेला टू नेशन थिअरी ह्या गोष्टीवरती पाकिस्तान वेगळा झाला आणि तो म्हणाला पाकिस्तान आर्मी चीफ की मी ह्याच्यावरती विश्वास ठेवतो आणि काश्मीर हा आपलाच आहे आणि आपलाच राहणार आहे.
हम्म
त्याच्यामुळे जर टू नेशन थिअरीवरती पाकिस्तानची सेना आणि पाकिस्तानचे लोक विश्वास जर ठेवतात तर त्याच अनुसार लगेच तीन दिवसांनी हा हल्ला होणं म्हणजे आपण कुठेतरी डॉट्स हे कनेक्ट केले पाहिजेत.
आणि दुसरी गोष्ट, पाकिस्तान सेनेला आपण आपण काहीतरी मोठा धडा शिकवायला हवा, कारण अतिरेक्यांना मारणं हे आपण करत आलेलो आहे, आपण अतिरेक्यांना मारत आलेलो आहे, पण मोठा धडा हा नक्कीच शिकवायला हवा आपण, आणि ते पाकिस्तान सेनेला शिकवायला हवा.
हम्म
आतंकवाद्यांना फक्त मारून चालणार नाही, कारण आज एक आतंकवादी मरेल, उद्या एक आतंकवादी मरेल, आतंकवादी हे परत परत जन्माला येतील आणि पाकिस्तान सेना त्यांना ट्रेनिंग देत राहतील आणि पाकिस्तान सेना त्यांना हे ही जी जन्मघुट्टी आहे ती पिलवत राहतील की आपल्या देशाला काश्मीर हे घ्यायचं आहेच आणि त्याच्यामुळे आम्ही ते कुठल्याही हलतीत घेऊ असं करून त्यांना रॅडिकलाइज करून त्यांना आतंकवाद्यांना आपल्या देशात पाठवतील.
हम्म
त्याच्यामुळे आपल्याला काहीतरी काहीतरी स्ट्रॉंग स्टेप घ्यायला हवी पाकिस्तानच्या विरोधात.
निश्चित. आणि सगळ्यांचीच मॅडम खरं तर हीच भावना आहे की ही कीड मुळापासून उखडून काढण्यासाठी आता केंद्रीय संस्थांनी आणि केंद्रीय सगळ्याच तपास यंत्रणांनी काहीतरी रणनीती आखायला हवी. या संदर्भातला आणखी एक पुढचा महत्त्वाचा असा प्रश्न आहे, तिथल्या काही स्थानिकांनी मदत केली असावी असा एक प्राथमिक अंदाज आहे, संशय आहे. तर मग पुन्हा एकदा स्लीपर सेल हे त्या परिसरामध्ये ऍक्टिव्ह झालेले आहेत का? हा कितपत मोठा धोका आहे एकंदरीत पुढच्या काळासाठी?
प्रश्नच नाही. मी काल कालच म्हटलं होतं एका टेलिव्हिजन चॅनलवर की आतंकवादी जेव्हा येतात काश्मीरमध्ये तेव्हा त्यांना खाणं पिणं राहायला जागा ही कोण देतं, तर हे जे तिथे स्लीपर सेल्स आहेत ते नॅचरली देतात आणि ते जेव्हा तुम्हाला खाणं पिणं देतात त्याच्यामुळे ते आतंकवादी तिथे राहतात, योग्य वेळ योग्य ठिकाण हे चूज करतात आणि मग तिथे ते लोक हल्ला करतात. तर स्लीपर सेलला मारणं हे पहिले गरजेचं आहे. बरं, स्लीपर सेल पण का काम करतात?
हम्म
कारण पाकिस्तानी सेना त्यांना भरपूर पैसा देते, पाकिस्तान सेना त्यांना खूप सारे असे प्रॉमिसेस करते की आम्ही तुमच्या आमच्या तुमच्या मुलाला आम्ही नोकरी देऊ, हे देऊ, ते देऊ, भरपूर पैसा प्रोव्हाइड करते. दुसरी गोष्ट पाकिस्तान हे करत आलेलं आहे ज्याच्यावरती एनआयएनी सध्या रोख लावलेला आहे, एनआयएचे भरपूर ठिकाणी रेड्स पडलेले आहेत की पाकिस्तानवरून ड्रग्ज हे काश्मीरमध्ये येतात आणि त्या ड्रग्सच्या इन्फ्लुएन्सच्या अंडर हे सगळे आतंकवादी काम करतात.
हम्म
त्याच्यामुळे काश्मीरचा जो युवक आहे त्याला तुम्ही ड्रग्ज खिलवून त्याला आपल्या देशासाठी वळवून त्याला रॅडिकलाइज करून मग त्याच्या हातून असे आतंकवादी हल्ले करायचं, हे एक पाकिस्तानचं एक पूर्ण समीकरण बनलेलं आहे. आणि हे स्लीपर सेल्सना आपण डिस्ट्रॉय तेव्हाच करू शकू जेव्हा पाकिस्तान आर्मीला धडा शिकवू आपण.
निश्चित. शिवाली मॅम, खरं तर गेल्या काही वर्षातला आपण आढावा घेतला तर हल्ले हे अनेकदा झालेले आहेत, मात्र पर्यटकांवर अशा स्वरूपाचा हल्ला हा कदाचित पहिल्यांदाच घडलेला असावा आणि त्याचमुळे या हल्ल्याची आणि एकंदरीत या कटाची व्याप्ती प्रचंड मोठी आहे. असं असताना सध्या या पार्श्वभूमीवर हेलिकॉप्टर आणि सुरक्षा दल अतिरेक्यांचा शोध घेतात, हेलिकॉप्टर गस्त घालतंय. एकंदरीत हे सर्च ऑपरेशन कसं कशा पद्धतीने राबवलं जातं?
कुठल्याही ठिकाणी जेव्हा आतंकवादी हल्ला होतो तेव्हा त्या ठिकाणाला कॉर्डन ऑफ केलं जातं, म्हणजे तिथे कोणीही सिव्हिलियन जाऊ नाही शकत. आणि मग ते पूर्ण ठिकाण तिथे सगळं हेलिकॉप्टरवरून वरतून गस्त घालतात, कारण हा जो एरिया आहे इथे जंगल आहे खूप आणि आतंकवादी एक त्या जंगलामध्ये ते लोक लपतात आणि तिथून ते आयदर पाकिस्तानमध्ये वापस जातात, लाईन ऑफ कंट्रोल क्रॉस करून जातात, किंवा तिथेच ते लपतात आणि तिथेच कुठेतरी छोटे मोठे जागा शोधतात, किंवा काश्मीरी काश्मीरमध्येच कुठेतरी जागा बघतात, स्लीपर सेलचं एखादं घर बघतात आणि तिथे लपतात. तर त्याच्यामुळे पूर्ण एरिया कॉर्डन ऑफ केला जातो, तिथे सर्च ऑपरेशन केलं जातं, सैन्य हे जातं तिथे, हेलिकॉप्टरनी पण गस्त घातल्या जातं आणि मग त्यांना पिन पॉइंट करून आपण त्यांना मारतो. पण ही गोष्ट अतिशय कठीण ह्याच्यासाठी आहे की ते नंतर काश्मीरच्या लोकांमध्ये ते मिसळतात आणि कुठेही कोणा कोणत्याही कोणाच्याही कपाळावर लिहिलेलं नसतं की मी आतंकवादी आहे.
हम्म हम्म
आणि त्याच्यामुळे आतंकवाद्याला शोधणं, एकदा तुम्ही क्राऊड बरोबर मिक्स झालं त्याच्यानंतर आतंकवाद्याला शोधणं हे प्रचंड कठीण असतं. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी अतिशय चोखपणे, अतिशय काळजीपूर्वक सेनेला करावं लागतं. आणि सध्या आपल्याला न्यूज मिळते की फायरिंग सुरू आहे, आतंकवादी फायरिंग करता आहेत सिक्युरिटी फोर्सेसवर आणि सिक्युरिटी फोर्सेस पण त्यांना रिटॅलिएट करता आहेत. पण या सगळ्या गोष्टी असताना पण सिव्हिलियन कोणाला काही झालं नाही पाहिजे याची हमी भारतीय सेनेला जरूर घ्यावी लागते आणि त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी कठीण होतात.
निश्चितच ज्याचा उल्लेख आपण केला मॅम त्याच्या संदर्भात माझा पुढचा प्रश्न आहे. सिव्हिलियनना आता विश्वासात घेणं अत्यंत गरजेचं आहे. जी सध्याची स्थिती आहे तिथे सर्च ऑपरेशन तर राबवलं जात आहे आणि अतिरेक्यांना ताब्यात घेण्यासाठी प्रयत्न असतील, मात्र पुढच्या काळामध्ये या संपूर्ण परिसरामध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी किती आव्हानात्मक ही सगळी परिस्थिती असणार आहे, पुढची आपली नेमकी रणनीती नेमकी कशी असेल?
मला असं वाटतं की एकदा आपण पाकिस्तानला धडा शिकवला, कसं आहे की आर्टिकल थ्री सेव्हन्टी हे जेव्हा हटवलं गेलं, काश्मीरमध्ये खूप प्रगती झाली, काश्मीरमध्ये भरपूर फॅक्टरी झाले, लोकांना तिथल्या रोजगार मिळायला लागलं आणि काश्मीर एका दृष्टीने हे प्रगतीपथावर होतं.
हम्म
हे कुठेतरी आतंकवाद्यांना सहन झालं नाही. हा point number one. Point number two की आतंकवाद्यांना जेव्हा कुठलीच गोष्ट सहन होत नाही तेव्हा ते काश्मीरमध्येच कसे स्लीपर सेल्स डेव्हलप करतात ही त्यांची एक स्ट्रॅटेजी आहे. ते लोक रॅडिकलाइज करतात आणि त्याच्याबरोबरच ते लोक पैसा आणि सगळ्या गोष्टी, कपडे लत्ते हे सगळं प्रोव्हाइड करतात आणि त्याच्यामुळे मग लोक नॅचरली लोकांना जगण्यासाठी हवं काय असतं, याच गोष्टी हव्या असतात आणि मग लोक हे स्लीपर सेल तिथले बनतात. तर पहिले आपल्याला आपण एकदा पाकिस्तान सेनेला धडा शिकवल्यानंतर आपण काश्मीरमध्ये एक जनजागृतीही आणायला हवी की तुम्ही एक अखंड भाग आहात भारत भारत या देशाचं आणि तुमच्यामुळेच, तुमच्या प्रगतीमुळेच, तुमच्या कार्यामुळेच भारत हा प्रगती आणखीन करेल, भारत हा विश्वगुरु लवकर बनेल. आणि त्यांना आपण आपल्यात सामावून घेणं हे खूप आवश्यक आहे. त्यांना ही जाणीव देणं की तुम्ही भारतीय आहात, पहिले आपण भारतीय आहोत, नंतर आपले वेगवेगळे धर्म आहेत, ही गोष्ट त्यांना समजावून देणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे तिथे या सगळ्या गोष्टींची भरपूर भरमार व्हायला हवी. भरपूर सरकारने तर खूप सारे त्यांच्याकडे पॉलिसीज दिलेलेच आहेत, पण लोकल सिव्हिलियन्सचा विश्वास जिंकणं हे फार आवश्यक आहे. आणि तिथे लोकल सिव्हिलियन्सचा विश्वास जिंकला होता, जिंकलेला आहे आपण म्हणून प्रगती करतोय. पण कुठेतरी काहीतरी पाणी मुरतंय आणि पाकिस्तान आपल्या उद्देशामध्ये सफल होतोय हे बघून अतिशय चीड येते, राग येतो आणि असं वाटतं की पाकिस्तान सैन्य पाकिस्तान या राष्ट्राविरोधामध्ये आपण हल्ला पुकारावा, पण हे शक्य नाही आहे, कारण वस्तुस्थिती सध्याची काहीतरी वेगळी आहे. आपण जो काही पाऊल जे काही उचलूया ते पाकिस्तान सेनेच्या विरोधात उचलायचं, अशा ठिकाणी आतंकवाद्यांवरती हल्ला करायचा जे सेनेचं पण बेस असेल आणि मग आपण त्यांना चोख धडा शिकवू शकू.
निश्चित मॅम, आपण एक उल्लेख केला पाणी कुठेतरी मुरतंय आणि त्याच अनुषंगानं मला एक माझ्यासमोर अपडेट आहे, तसा प्रश्न विचारायचा आहे. या हल्ल्याशी पाकिस्तानचा काहीही संबंध नसल्याचं पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी स्पष्ट केलंय. एकंदरीत आपली काय प्रतिक्रिया आहे सगळ्या संदर्भात आता?
नॅचरली ते लोक म्हणणारच ना की आमचा काहीच संबंध नाही आहे, बट नॅचरल आहे, कुठलाही देश स्वीकारणार थोडी आहे की आम्ही इथे हल्ले केले आहेत.
हम्म
पण आपल्याला माहिती आहे की पाकिस्तान, आणि आपल्यासाठी हे नवीन नाही आहे की काश्मीरमध्ये आतंकवादी हल्ले होत आहेत आणि हे सगळ्या सगळ्या जगाला माहिती आहे हो की पाकिस्तान हा टेरर नेशन आहे, आतंकवादी राष्ट्र आहे.
हम्म
आतंकवाद तिथून जन्माला येतो, तिथून ट्रेनिंग देतात आणि ते लोक पाठवतात. कसं आहे की सध्या पाकिस्तानकडे पैसे नाही आहे. पाकिस्तानचा जो प्रमुख आहे तो सगळ्या देशांमध्ये एक बेगिंग बाउल ज्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो ते घेऊन फिरतोय, आम्हाला पैसे द्या पैसे द्या.
हम्म
का? कारण पाकिस्तानला दिलेली सगळी आर्थिक मदत ही सगळी आतंकवाद्यांना ट्रेनिंग देण्यामध्ये जाते. आज तुम्ही जर पाकिस्तान एखाद्या साध्या नागरिकाला जर विचारलं की तुमच्या देशात काय परिस्थिती आहे, तो तुम्हाला खऱ्या गोष्टी सांगेल.
हम्म
आणि ह्या सगळ्या गोष्टींमधून त्यांना काश्मीर आपलं आहे ही जन्मघुट्टी पिलवतात पाकिस्तानची सेना.
आणि मग त्यांना असं वाटतं हो काश्मीर आपलं आहे, आणि हे सगळं पाकिस्तान चे जे लोक आहेत ते विसरून जातात की आपण काय सहन करतोय सध्या, आणि मग त्यांचं पूर्ण लक्ष आपल्या काश्मीरकडे वेधतात. आणि अशी कुठली गोष्ट झाली की कुठल्याही राष्ट्राचा जो अध्यक्ष आहे किंवा कुठलाही स्पोक्स पर्सन आहे तो तर म्हणेलच की आमचा हात नव्हता, पण हे तर जग जाहीर आहे, जग जाहीर. आपण जेव्हा बालाकोट केलं, आपण जेव्हा सर्जिकल स्ट्राईक केलं, तेव्हा पूर्ण जगाने आपल्याला पाठिंबा दिली दिला आणि तेव्हा पण त्यांनी म्हटलं होतं पाकिस्ताननी की आमचा काही हात नाही आहे, पण संपूर्ण जगाने आपल्याला पाठिंबा दिला.
हम्म. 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 हम्म.
याचाच याचाच अर्थ की सगळ्या जगाला माहिती आहे की पाकिस्तान हा एकच आतंकवादी राष्ट्र आहे.
हम्म. निश्चितच. आणि काश्मीरला जखमा देणाऱ्यांना धडा आता शिकवलाच पाहिजे. भारत या सगळ्या संदर्भात चोख प्रत्युत्तर देईल असा विश्वास प्रत्येकामध्ये आहे आणि या सगळ्या संदर्भात आपण सविस्तर बातचीत केली मॅडम, त्यासाठी आभारी आहे.
धन्यवाद. जय हिंद.